श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही पाहताय Ashwini recipe marathi आणि या चॅनलमध्ये तुमचा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर दोन हजार सव्वीसमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांत दोन हजार सव्वीस यंदा संक्रांत कशावर आलेली आहे, कोण पुण्यकाळ काय असणार आहे, वाहन, शस्त्र, दान, त्यासोबतच वर्जकामे काय असणार आहेत, त्यासोबतच बघा कोणत्या रंगाची साडी किंवा बांगड्या या ज्या आहेत तर त्या आपण चुकूनही या दिवशी परिधान करायच्या नाहीत, कोणते पाच शुभ रंग या संक्रांतीला आलेले आहेत, संक्रांत कशावर आलेली आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासोबतच बघा भोगी कधी असणार आहे, मकर संक्रांती कधी असणार आहे, किंक्रांत कधी असणार आहे, म्हणजेच करिदिन कधी आहे याची देखील आपण माहिती आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. दरवर्षी म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये चौदा जानेवारीला बुधवारी ही मकर संक्रांती जी आ दोन हजार सव्वीसमधली आलेली आहे. तर या दिवशी बघा या सणाचं मुख्य वैशिष्ट्य हे आहे की हा सण दरवर्षी चौदा जानेवारीला किंवा पंधरा जानेवारीलाच साजरा केला जात असतो. तर यंदा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा रोजी बघा दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. म्हणजेच संक्रांत बघा ज्यावेळी सूर्याचं धनु राशीतून मकर राशीमध्ये संक्रमण होत असतं तर त्यावेळी हा जो सण आहे तर तो साजरा केला जात असतो. आणि यंदा सूर्याचं संक्रमण बघा चौदा जानेवारीला बुधवारी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी मकर राशीमध्ये होत आहे. आणि हा जो असणार आहे तर तो संक्रांतीचा पुण्यकाळ असणार आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाळ बघा दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत असणार आहे. तर हा जो काळ आहे तर तो पुण्यकाळ म्हणून ओळखला जाणार आहे. त्यासोबतच बघा यावर्षी मकर संक्रांती ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. या दिवशी बघा एकादशीचा योगसुद्धा जुळून आलेला आहे. या दिवशी षटतिला एकादशीसुद्धा आलेली आहे.
तर एकादशीच्या दिवशी बघा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असेल की हळदी कुंकू करावं का, एकमेकांना वाण द्यावा का, देवांना नैवेद्य दाखवावं का. तर याविषयीचा संपूर्ण जो व्हिडिओ आहे तर तो आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, तर तो तुम्ही नक्की जाऊन पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती तिथे मिळून जाईल. तर यंदाची संक्रांती जी आहे तर ती पिवळ्या रंगावरती आलेली आहे. त्याचप्रमाणे बघा संक्रांतीनं कोणत्या वस्तू परिधान केल्या आहेत, तर बघा संक्रांतचं जे संक्रमण आहे तर तर ते बालवर्णावर आहे आलेलं आहे. त्यामुळं तिचं वाहन बघा जे आहे तर ते वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे. संक्रांती देवीनं पिवळं वस्त्र परिधान केलेलं असून हातामध्ये गदा घेतली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे कपाळी आणि ती वयाने कुमारी आहे आणि बसलेली आहे. वासाकरिता हातामध्ये तिनं जाईचं फूल घेतलेलं आहे आणि पायास भक्षण करीत आहे. पायास ही एक प्रकारचा खिरीचा पर प्रकार आहे, तर ती पायास भक्षण करीत आहे. जातीनं सर्प आहे, भूषणार्थ तिनं मोती धारण केले आहेत. वारणाव नक्षत्र मंदाकिनी असून नक्षत्र सामुदाय मुहूर्त तीस आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे आणि वायव्य दिशेस वाहत आहे. संक्रांतीनं परिधान केलेल्या वस्तू ज्या आहेत तर त्या महाग होतील आणि संक्रांती जेथून आली आहे तिथल्या जनतेला सुख प्राप्त होईल. तर ही जी आहे तर ती संक्रांतीची माहिती होती. आता पाहूयात संक्रांतीच्या काळामध्ये आपण दान काय द्यायचं आहे. तर बघा संक्रांतीच्या काळात दानधर्माला खूप महत्त्व आहे, म्हणून पर्व काळात आपल्याला कोणते दान द्यायचे आहे बघा, नवीन भांडे, गाईला म्हणजे गाईला घास, तीळपात्र, अन्न, गूळ, तीळ, वस्त्र, गाय, सोने, भूमी, घोडा इत्यादी वस्तूंचं तुम्ही यथाशक्तीनं आपल्याला जे पण ज्या वस्तूचं दान करणं होईल त्या वस्तूचं तुम्ही दान करू शकता. आता संक्रांतीच्या कामात वर्ज म्हणजे काळामध्ये वर्ज्य कामे कोणती आहेत, त्यामध्ये बघा दात घासणे, गाई म्हशींची धार काढणे, कठोर बोलणे, वृक्ष किंवा गवत तोडणे, कामविषयक सेवन या दिवशी करू नये, हे जे नियम आहेत तर ते आपल्याला पाळायचे आहेत, ही कामं वर्ज्य करायची आहेत. तसेच बघा संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत ही जी आहे तर ती साजरी केली जात असते, ज्याला आपण करिदिन किंवा कर संक्रांतीची कर असं सुद्धा म्हणतो. तर यावर्षी किंक्रांत ही पंधरा जानेवारीला गुरुवारी आलेली आहे आणि संक्रांतीचा हा जो सण आहे तर तो सलग तीन दिवस चालत असतो. पहिला दिवस भोगी, दुसरा दिवस संक्रांती आणि तिसरा दिवस किंक्रांती. तर पंधरा जानेवारीला तर किंक्रांत आलेली आहे आणि संक्रांती यंदा चौदा जानेवारीला आलेली आहे, त्यामुळे तेरा जानेवारीला भोगी हा जो सण आहे तर तो साजरा केला जाणार आहे. या दिवशी सर्व भाज्या एकत्र करून खेंगटाची भाजी जी आहे तर ती बनवली जाते, बाजरीची भाकरी बनवली जाते तीळ लावून आणि याचा नैवेद्य जो आहे तर तो खणाला किंवा सुगडांना दाखवला जातो, देवांना देखील दाखवला जातो आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तर यंदा संक्रांतीची जे रंग आहे वर्ज्य तर तो पिवळा असणार आहे, कारण की संक्रांती देवीनं पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे. त्यामुळं आपण देवी जी ज्या रंगाचं वस्त्र परिधान करत असते तर त्या रंगाचं वस्त्र आपण चुकूनही परिधान करायचं नसतं. त्यानंतर ना बघा, ही जी परंपरा आहे तर ती पूर्वीपासूनच चालत आलेली आहे, म्हणून यावर्षी संक्रांतीला आपण पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे चुकूनही परिधान करायचे नाहीत. आता बघा, या दिवशी शुभ रंग जे आहेत तर त्यामध्ये लाल, जांभळा, हिरवा, गुलाबी, केशरी या रंगाची आपण कपडे किंवा साडी या दिवशी परिधान करू शकतो. त्यासोबतच काळा रंग हा देखील शुभ मानला जातो या मकर संक्रांतीच्या सणाला. तर बघा, मकर संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाला विशेष असं महत्त्व दिलं जातं. आता बघा, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की इतर कोणत्याही शुभ कार्यामध्ये आपण काळ्या रंगाचे कपडे परिधान करत नाही आणि मकर संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाची कपडे का परिधान करावे? तर बघा, सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा सूर्याची पत्नी छाया हिनं काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले होते, म्हणून सूर्यदेवांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण या सणाला काळ्या रंगाचे कपडे घालू शकतो. मकर संक्रांतीच्या काळामध्ये बघा भरपूर थंडी असते आणि काळा रंग ही उष्णता जास्त शोषून घेण्याचं काम करतो, त्यामुळे या सणाला काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ती परिधान केली जातात. इतर कोणत्याही वेळेमध्ये काळा रंग हा जो आहे तर तो वापरला जात नाही, हा रंग वर्ज्य केला जातो. त्यानंतर न बघा, या संक्रांतीच्या सणाला सुवासिनी स्त्रिया बांगड्या घालत असतात. तर या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या आवर्जून घालायच्या आहेत. त्यासोबतच बघा, आपल्याला पिवळ्या रंगाच्या ज्या बांगड्या आहेत तर त्या अजिबात परिधान करायच्या नाहीत. त्यासोबतच मेटलच्या बांगड्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या चुकूनही घालायच्या नाहीत. पिचकी बांगड्या आपल्या हातामध्ये घालायची नाही. त्यासोबतच बघा, केसामध्ये गजरा लावतो तर त्यामध्ये आपण जाईच्या फुलांचा गजरा अजिबात लावायचा नाही, कारण की वासाकरिता जाईचं फुल देवीनं आपल्या हातामध्ये घेतलेलं आहे. तर हे जे काही नियम आहेत तर ते आपल्याला या संक्रांतीच्या सणाला आवर्जून पाळायचे आहेत. तर ती ही ही जी अतिशय महत्त्वाची माहिती होती तर ती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.